भारत आणि आफ्रिका यांच्यातील तीन सामन्यांच्या वनडे मालिकेतील पहिला सामना रविवारी रांची येथील जेएससीए इंटरनॅशनल स्टेडियम कॉम्प्लेक्समध्ये खेळला गेला. या रोमांचक सामन्यात भारतीय संघाने केवळ सतरा धावांनी विजय मिळवत मालिकेत एक शून्य अशी आघाडी घेतली. दक्षिण आफ्रिकेने नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. भारताने पन्नास षटकात आठ विकेट्स गमावून तीनशे एकोणपन्नास धावा केल्या. प्रत्युत्तरात पाहुणा आफ्रिकी संघ एकोणपन्नास पूर्णांक दोन दशांश षटकांमध्ये तीनशे बत्तीस धावांवर ऑल आऊट झाला. भारताकडून गोलंदाजीत कुलदीप यादवने सर्वाधिक चार बळी घेतले. त्याचबरोबर हर्षित राणाने तीन विकेट्स मिळवल्या, तर अर्शदीप सिंगने दोन विकेट्स घेतल्या. यापूर्वी फलंदाजीत विराट कोहलीने बावन्नावे शतक ठोकले. रोहित शर्मा आणि के एल राहुलने अर्धशतके केली. भारतासाठी विराट कोहलीने एकशे पस्तीस धावा केल्या. विराटने अकरा चौकार आणि सात गगनचुंबी षटकारांसह एकशे पस्तीस धावा कुटल्या. यासह के एल राहुलने साठ आणि रोहित शर्माने सत्तावन्न धावा केल्या. रवींद्र जडेजाने अखेरीस वीस चेंडूंमध्ये बत्तीस धावांचे योगदान दिले. डोंगराएवढ्या तीनशे पन्नास धावांचा पाठलाग करताना आफ्रिकेची अवस्था तीन बाद अकरा झाली होती. त्यानंतर आफ्रिकेचा दमदार कमबॅक पाहायला मिळाला. पाहुण्या संघाकडून मॅथ्यू ब्रीट्झके बहात्तर, मार्को यान्सेन सत्तर आणि कॉर्बिन बॉश सदुसष्ट यांनी अर्धशतकी खेळी केली. शेवटी विकेट्स हातात नसल्याने आफ्रिकेचा संघ ऑल आऊट झाला. त्यामुळे भारताने रांची वनडे सतरा धावांनी आपल्या नावावर करत मालिकेत एक शून्य अशी आघाडी घेतली. जबरदस्त कामगिरीसाठी विराट कोहलीला सामनावीर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.